हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. हनुमान जयंतीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. झालं का जेवण? Hello, hello. Hello, नमस्कार. झालं का सर्वांचं जेवण? विनोद गायकवाड दादा, हाय. नमस्कार दादा, कसे आहात? झालं का तुमचं जेवण? ऊन ऊन खूप जास्त आहे बाहेर. हे बघा, तिकडे मंदिर होतं, मंदिरात जाऊन आलो त्या रस्त्याला. आज आमच्या गावची यात्रा आहे ना, त्याच्यामुळे मंदिरात गेलो होतो नैवेद्य दाखवायला.
काय म्हणायचं दादा तुम्हाला? तुमची कमेंट कळत नाही मला. हे बघ, इकडे असे सगळे असे जातात मंदिरात. आई, हे बघा असे. खूप जास्त ऊन आहे. काल थोडासा पाऊस झाला, आज पुन्हा एकदा ऊन. हा बघा, हा रस्ता आहे, इथं शेती आहे. कसे आहात बाकीचे सर्वजण? दिसते का तुम्हाला? ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? कोण कोण नवीन आले, प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर. राजेंद्र गायकवाड दादा, हॅलो दादा. हे बघा, असे सगळेजण येतात, कोण गाडीवर येते, कोण चालत येते. प्रत्येकजण असं मंदिरात जाऊन येते. ओमकार आवळे हाय, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. सर्वांना हनुमान जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज रत्नागिरीची पण यात्रा असते हनुमान जयंतीला. आज बऱ्याच ठिकाणी यात्रा असते. आज आमच्या गावची पण आहे, त्याच्यामुळेच मंदिरात जाऊन आलो असतं नैवेद्य घेऊन. आता संध्याकाळी पालखी वगैरे असते.
कसे आहात ओमकार दादा? कोण कोण आले नवीन? प्लीज लाईक करा. नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
चल मम्मा, पोचलो आपण.
खूप जास्त ऊन आहे. 12:30 ऊन भयानक होतं. एकदाच पोचलो घरी.
गाय पण बघ कशी कोपऱ्यात उभी आहे.
बघा इथे आमची गाय आहे. इथे पाणी. कुठे चाललंय ताई? कुठे नाही, आता घरी आली. मंदिरात गेली होती. तिकडे मंदिर आहे इकडे या सरळ रस्त्याने पुढे तिकडे गेलो होतो. देवळात ज्योतिबाचं मंदिर आहे ना, तिकडे गेले. नैवेद्य दाखवायचं होतं ना, म्हणून गेली होती. ऊन खूप जास्त आहे. खूप जास्त ऊन आहे बघा. उन्हाने ऊन एवढं आहे की ते शेत पण सुकलेलं दिसतंय. भयानक उन्हाळा आहे. हे अशी माणसं येतात नैवेद्य दाखवून मंदिरात जाऊन. जास्त माणसं तर गाडीवरच जातात. आता ऊन खूप जास्त झालंय ना, गाडीवरती जाऊन येतात.
हॅलो, नमस्कार. तेव्हा त्या डोंगरावरती तुम्हाला पवनचक्क्या दिसत आहेत का? इथे बघा पवनचक्क्या जास्त आहेत. म्हणजे इथे दोनच दिसत आहेत पण भरपूर आहेत. तुम्हाला दिसतंय काय कमेंटमध्ये सांगा बरं, दिसतंय का म्हणून.
किती ऊन आहे बघा, रस्त्यावर खूप कमी माणसं दिसतात, आता कोणीच दिसत नाही, सगळे गायब. एवढं ऊन आहे की कोणच नाही. आता फक्त जे मंदिरात आलेले आहेत ना तेच असे एखाद दुसरे आहेत, बाकी आता दिवसभर आता कोण नाही. आता संध्याकाळी भरपूर माणसं येतील.
परत लाईव्ह चालू करा.
कुठे गेलात ताई? राजेंद्र गायकवाड. गावाला आलोय दादा. यात्रा आहे ना आज हनुमान जयंती गावची, तिथेच गेली होती, आता मंदिरात जाऊन आली. तेच आता ऊन एवढं आहे की आता दुपारी कोण दिसत नाही. आता संध्याकाळी या रस्त्याला खूप गर्दी होईल, कारण आज यात्रा आहे ना, पालखी वगैरे निघते संध्याकाळी 9-9:30ला काय असते, तर खूप गर्दी असते, मग जास्त असतात माणसं, कारण ही पालखी आहे ना तिकडे वरती, आता जिथे मी गेलेली ना तिथूनच ती निघते. आणि इकडे खाली गावामध्ये इथं मंदिर आहे, ते दिसणार नाही तुम्हाला, तिकडे तिथपर्यंत जाते ती, पूर्ण गावात फिरते. काहीतरी 12 वाजेपर्यंत असते रात्री सगळीकडे. त्यान खुर्ची ते बसायला.
चला आता मी बंदच करते लाईव्ह. कोणीच नाही आहे. मला कोणी दिसत पण नाही आणि कोणाच्या कमेंट पण दिसत नाही आहेत. चला मी आता बंदच करते. Bye bye. हा का चालू.